नमस्कार मंडळी, आता आम्ही चाललो आहोत खरोशीला. तुम्हाला माहीत आहे का, खरोशीला ही केळंबा देवी आहे. आणि इथे आम्हाला एक मुलगा भेटला, तो बोलते चला तुम्हाला मी VIP दर्शन देतो. तर आम्ही गेलो, त्याच्या मागे बघू शकता किती गर्दी आहे. इथे रोज 9 दिवस एवढीच गर्दी असते. हे बघा अजून किती लाईन आहे, खूप गर्दी आहे. नशीब आम्हाला दर्शन लवकर भेटलं. नाचायला तर खूपच गर्दी होती. आणि इथे आम्ही दर्शनासाठी लाईनमध्ये उभे राहिलेलो. आणि ही आमची खरोशी गावची सुंदर केळंबा देवी. आणि आता आमचं फायनली दर्शन झालंय आणि आता आम्ही चाललो आहोत नाचायला. तर आमचा डान्स बघा तुम्ही. आणि ही आहे आमची गँग. सुंदर पालखी आहे बघा, किती सुंदर सजवली आहे. आई माऊली किती छान दिसते. आता रात्रीचे 12 वाजले तरी सुद्धा बघा किती गर्दी आहे. आम्ही फायनली आता घरी चाललोय.
आम्ही खूप दमलेलो आहोत आणि ही नाचले नाही तरी दमले आहे. नाचलेली आहे ही, नुसती घाई करते, घरी चला घरी चला. आम्ही जाम नाचलो. काय चाललंय तुमचं लहान पोरासारखे? कोणाला घेतलाय बायला? ओके, नेटवर्क आहे तरी पण आमच्या मोबाईलला का नेटवर्क नाहीये.
ही आमची बया बघा, अजून पण लहान पोरांसारखीच करते.
मी कस्तुरीला चेन घेणार होतो पण नाही घेत, संतापलेले आहे. महाबळेश्वरला जायला गॉगल पाहिजे.
आपल्या महाराजांना बघा किती सुंदर सजवलंय.
आम्ही चाललेलो आहोत. वडापावचा सुंदर वास येतोय पण उपवास लागलाय, 12 वाजून गेलेत. शी. आम्हाला टेन्शन.
बघू शकता आम्ही आता घरी चाललेलो आहोत आणि वाजले रात्रीचे 12 वाजून गेलेले आहोत. आम्हाला खूप मस्त दर्शन भेटलेलं आहे, बघू शकता. बाय बाय, आता आम्ही घरी चाललो.